नमस्कार मंडळी, मी नेहा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण पुरण शिजवताना जे कटाचं पाणी राहिलेलं असतं त्या पाण्यापासून आज पुरणाची आमटी, कटाची आमटी आपण करणार आहोत. तर काय करायचं, एक भांडं गॅसवर तापायला ठेवायचं, तेल टाकायचं, त्याच्यात जिरं, मोहरी, बारीक चिरलेलं लसूण आणि कढीपत्ता घालून चांगलं दोन मिनिटभर सोनेरी रंग येईपर्यंत लसणाला आपल्याला हे परतून घ्यायचं. त्यानंतर कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबिरीचं वाटण करायचं. ते वाटण दोन ते तीन मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला याच्यात मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी फक्त काळा मसाला वापरला आहे दोन चमचा आणि चिमूटभर हळद वापरलेली आहे. हे सर्व मिनिटभर परतून घ्यायचं. मसाल्यांचा फ्लेवर खूप सुंदर येतो हे परतताना. त्यानंतर चांगले मसाले परतून झाले की आपल्याला कटाचं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं. साईडला मी गरम पाणी करायला ठेवलं होतं तापवायला. त्यानंतर आपल्याला गरम पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि उकळी येऊन द्यायची आहे. तर शेव सर्वात शेवटी आपल्याला इथे मीठ चवीप्रमाणे टाकायचं आहे आणि चांगलं दहा मिनिटभर मंद आचेवर उकळी काढून घ्यायची आहे. तर ही आमटीला तुम्ही बघू शकता सुंदर तरी आलेली आहे. मसाल्यांचा फ्लेवर जो याच्यात टाकला होता तो सुद्धा खूप छान येत आहे, मसाल्यांचा वास. तर ही जी आमटी आहे तुम्ही चपातीबरोबर, पुरणपोळीबरोबर किंवा साध्या पांढऱ्या भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते ही आमटी. तर ही माझी आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.